सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
8 मार्च महिला दिनी शिक्षण क्षेत्रातील यशस्वी व कर्तृत्ववान महिलांचा प्राथमिक शिक्षण सहकारी बँक रहिमतपूर व कोरेगाव शाखेच्या वतीने बँकेत सत्कार. शनिवार दिनांक 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून प्राथमिक शिक्षण सहकारी बँक शाखा कोरेगाव व रहिमतपूर यांच्या वतीनं समाजातील विविध क्षेत्रांमध्ये यशस्वी ठरलेल्या कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय सौ चित्रलेखा माने कदम, उपाध्यक्ष भाजप महाराष्ट्र राज्य महिला आघाडी, तसेच प्रमुख पाहुण्या म्हणून माननीय सौ नंदिनीताई सुनील माने व माननीय सौ नीलमताई माने या उपस्थित होत्या. कार्यक्रमास कोरेगाव तालुक्यातील सर्व स्तरातील महिला, सेवानिवृत्त व सध्या कार्यरत असलेल्या शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याप्रसंगी सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी सौ विजया देशमुख तसेच आदर्श शिक्षिका सौ स्वाती माने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय सौ चित्रलेखा माने कदम यांनी सर्व स्त्रियांना आजकालच्या युगामध्ये कशा पद्धतीने सक्षम होणे गरजेचे आहे, दैनंदिन काम करत असताना आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं व आपले छंद जोपासणं किती गरजेचं आहे याबाबत अतिशय प्रेरणादायी असं मार्गदर्शन केलं. याप्रसंगी मुख्यमंत्री माझी स्वच्छ व सुंदर शाळा यामध्ये नावलौकिक मिळवलेल्या शाळांचा गौरव करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रामध्ये आपल्या कामाचा ठसा उमटवणाऱ्या कर्तृत्ववान माता भगिनींना प्रमाणपत्र, ग्रंथ, भेटवस्तू व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. अतिशय चविष्ट अशा स्नेहभोजनाचा आनंदही सर्व महिलांनी घेतला. महिला दिनाच्या निमित्त शुभेच्छा देण्यासाठी सातारा शिक्षक बँकेचे व्हाईस चेअरमन माननीय श्री सुरेश पवार, माजी चेअरमन माननीय श्री किरण यादव, शिक्षक बँकेचे विद्यमान संचालक माननीय श्री नितीन शिर्के, कोरेगाव शिक्षण समिती तालुका अध्यक्ष माननीय श्री किरण फाळके, सातारा जिल्हा शिक्षक समिती सरचिटणीस माननीय श्री संतोष मांढरे, कोरेगाव तालुका सरचिटणीस उमेश माने, महिला आघाडी तालुका अध्यक्ष माननीय सौ स्वाती कदम, सरचिटणीस सौ विद्या खराडे व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सारिका टंकसाये व सौ पूनम भुजबळ यांनी केलं. कार्यक्रम पार पाडण्यासाठी बँकेचे अधिकारी, कर्मचारी व महिला आघाडीच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. सर्व उपस्थितांचे आभार मानून महिला दिन कार्यक्रमाची सांगता झाली. महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मी मृणालिनी यम.
सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.